शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला तब्बल 58 वर्षांची परंपरा आहे. लाखोच्या संख्येनं शिवसैनिक शिवाजी पार्कवर दाखल होतात. बाळासाहेबांनी सुरू केलेली शिवसैनिक एकजुटीची ही परंपरा. या परंपरेला ग्रहण लागलं ते शिवसेना विभाजनानंतर. मग काय, दोन्ही शिवसेना आपापला दसरा मेळावा करू लागली. आता ठाकरे बंधूंची एकी झाल्यानंतर तब्बल 20 वर्षानंतर राज ठाकरे दसरा मेळाव्यात दिसू शकतात. राज ठाकरे दसरा मेळाव्यात सहभागी होतील का? तसं झालं तर तो महाराष्ट्राच्या राजकारणासाठी व शिवसेना आणि मनसेसाठी टर्निंग पॉईंट ठरू शकतो. 30 ऑक्टोबर 1966 रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिवाजी पार्कवर पहिला दसरा मेळावा घेतला. शिवसैनिकांना उत्सुकता असायची ती बाळासाहेबांच्या भाषणाची. संपूर्ण महाराष्ट्राच्या अंगावर काटा आणणारा तो आवाज. मात्र बाळासाहेबांनंतर दसरा मेळावा तर दरवर्षी होतो. आता तर दोन दसरा मेळावे होतात. मात्र शिवसैनिक आजही तो कणखर आवाज शिवाजी पार्कवर शोधत असतात. तब्बल 20 वर्षानंतर राज ठाकरे ही उणीव त्यांच्या भाषणाने भरून काढतील का? 2 ऑक्टोबर रोजी या वर्षाचा दसरा मेळावा आहे. 2 ऑक्टोबर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ करू शकतो का? उद्धव ठाकरे राज ठाकरेंना दसरा मेळाव्यासाठी बोलवू शकतात का? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ठाकरे बंधू एकत्र लढतील का? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं दसरा मेळाव्याच्या दिवशीच मिळतील.